चाल ना तिकडून, चालत नाही का? चला, झालं मस्त जेवण. आता उचलली पाण्याची कॅन आणि बंधूचा एक स्प्रिंकलर नाही उडू राहिला, बंधू करू राहिले ठोकठाक. आणि आता घेऊन जावं लागते बाबा वटी करायला कपडा. डायरेक्ट डाबरीत हात नाही येत असा?
हो, डाबरीतून आणली.
हो का? स्पेशल टाक,
इकून आणि तिकून अशी वटी भरतो मग जोड जोड.
स्पेशल स्पेशल टाका लागते का?
इकून आणि तिकून पाळला की.
हो, हो.
स्पेशल टाका लागते का वा?
टाक, टाक, स्पेशल टाक.
मग दोन कपडे न्यावं लागतील ना मला.
हो घे.
हे एवढे चार तास घेतले का त्या? हे न हे?
चार चार घेतले की एका जागी कापूस राहते.
मग फिरवा नाही लागत ना.
ओ my वो, आजही स्पेशल स्पेशल हाय व बाई. भराभर येत अशी ना आता बोंड. बॉटल ठेवली आता अर्ध्या मंदात. आणि लगे हा वटीचा कपडा घ्यायचा, तर तो कापूस टाकायचाच कपडा घेऊन चालली होती मी. मस्त एक आवड पाडला म्या, एका आवडात मस्त एक वटी भरते, डायरेक्ट येते मग बॉटल जवळ पाणी प्यायले. बाया लागल्या कापसाले, मले नुसतं ये बे लड्डू न जा बे लड्डू. हे कपडा कालपासून फाटका येऊ राहिला मा नशिबात वटी करायले. पण आज मी ये बे लड्डू हो का जा बे लड्डू हो, पण आज तर नवीनच कपडा घेतो वटी करायले. चला मग डबल आता रिटर्न आवड पाडायले. या रे पाणी प्यायले, पाणी पेत ना का आज? अय बाया हो. आ? ताण लागली नाही का? पाणी पी आणखी, तू पाणी कमी पिऊ राहिली. तब्येत बिघडली की मग सारा कापूस जाईन तू या दवाखान्यात. अन आता पाण्याचा कापूस संपला, जो पाण्यानं झाला होता ओला, याच्याले लय भारी गेला, कंबरून कंबर गेली. पण पाण्याचा कापूस आज लोक पुरला आम्हाले, म्हणजे ओला होईल, सारा लोंबकला अन खाली पडेल अन काय. अन आता वटी टाकली म्या, तो कापूस पा कसा चमकू राहिला उन्हानं. हा हाय बिगर पाण्याचा कापूस, असा चमकू राहिला की असं वाटते की पांढरं सोनंच आहे. हे पा, एकदम भारी चमकू राहिला. बिगर पाण्याचा कापूस याच्याले लय हलका जाते. आणि दिशाले क्वालिटी पाहिली तुम्ही पांढऱ्या सोन्याची. आणि पराठीले आता काही राहिलं नाही वाटते, कारण की पाणी आलं तेव्हा दोन याचे एकाच याच्यात निघले, अशी एवढी भंगार पराठी फुटेल होती. तर चला मग आता पहिली वटी टाकली, पेतो पाणी. या लोकायले काही ताना नाहीत. पराठी तर खंगरली अशी दिसू राहिली मांग.
अरे बाबा, आज लय जास्त ऊन तपू राहिलं आणि यानं कापसा अलग अलग ठेवले आणि पाणी उरलं मला फक्त एक गिल्लास दुसऱ्या वाटीले. एक गिल्लास पाणी उरलं आणि कापूस ठेवला म्या मस्त दाबून दुबून. आज जास्त भरला पाहिजे यायच्यापेक्षा. हे पहा, असा दाबून दुबून कापूस ठेवला. म्हणतात की असा मोकळा कापूस ठेवला की कमी भरते आणि असा बांधून ठेवला की जास्त भरते. तर आता पाहू मग उद्या सकाळी, संध्याकाळी तर काही माप होत नाही, उद्या सकाळी पाहू मग काय आहे तर कितीक भरतात कापसन कितीक नाही. तर काय म्हटलं तिकून आता माय मला येतात चार फुटेल. इवा नाही आणला का?
इवा तिकडे आहे कॅमेरीवर, आता बंडीतल्या नेते कोणी का ठेवते.
हा.
काय झालं?
चारा घ्यायला.
तिकडे आहे ना, निंबा खालचा घ्यावा.
तो घरचा युवा बंडीत आहे का?
हो.
नाही कॅन आणली ना, मला दिसलं नाही पण जायचं ती.
चला आता घेतो थोडासा बीर आहे, कारण की आज लय ऊन तपू राहिलं का माझा जीव घाबरू राहिला, मलाच नाही समजू राहिलं.
काल बाई चष्मा दिसला त्या बायाला, म्हणून चष्मा आहे का हो बाया, हो कोणता? ती बाया का म्हणून, कोणता चष्मा कोणाचा? मॅम सापडला मध्ये.
हवा ऊन तपू राहिला का माझा जीव घाबरू राहिला?
हं? घाबरून नाही राहिला, आमचा जीव तसाच होऊन राहिला.
का हो?
काय ग, असं काऊन होऊन राहिलं?
ऊनच तपू राहिलं, कारण की साऱ्याचा जीव घाबरू राहिला, मला बी जीव घाबरू राहिला. मला असं वाटलं की मलाच का जीव घाबरू राहिला
मला तर मग आता ते बसलो मी अंग टाकलं होतं.
थैल्या कोरल्या बरं, हे बिन थैली कोरली बरं बुडात शेंगा खाऊन राहिले सगळं.
का यायचा जीव घाबरू राहिला सगळ्याचा, का शेंगा खाल्ला ना घाबरू राहिला का फवारा मारत आहे माय?
काय सांगा बाई, काय
हा आणल्या ढस ढस.
ट्यू ट्यू या.
आ?
जाऊ आपण ट्यू ट्यू या म्हणून. बाई, आम्ही दोघीच जास्त खाल्ल्या ना.
नाही खाल्लं, मी काय खाल्लं नाही, मी दाण्याच्या खाल्ल्या.
मी रस्त्यानं खाल्ल्या चार पाच
हे बाई पसरल्या, बाई तर असं कोणपासून येलात.
सगळ्यांना.
माय मांड्या निराशा लखलख करून राहिला आता.
हे असे हाल शेतकऱ्याचे. हे किडनी स्पेशलिस्ट आहे मॅडम, पण तरी बी येतात वावरात कापूस येचाले. कंबळला गेलं पण कापूस येचून म्हणतात सोन्याचे रॉड बसू कंबळल्यात.
चल शकला.
पुढच्या वर्षी डबल कापूस येचाले है ना?
हम्म.
हा हा, पुढच्या वर्षी कन कन चालता आलं पाहिजे.
हो ना.
हा, असे सोन्याचे रॉड असे लप लप लावले पाहिजे.
हं.
बसवतो ना.
हा.
भाव पाहिजे फक्त मालाले.
मालाले मालाले भावाची गॅरंटी नाही.
मग काय तर मग कुठे आपले राट बसतात हो बाई. मालाला भाव असला तर बसती.
आता बाई सरकार मालाला भाव देईन तर होतीन बसतीन ते.
हो खरीच गोष्ट आहे. तुरीवर फवारा गिवारा मारेल असेल तर आत्या.
हो ना, मंगापासून मला जीव घाबरून राहिला.
मी मंगाशी होत म्हणत.
मी आता लय खाल्ल्या, माझ्या तर टोंग्याले मुंग्या येऊ राहिले.
तुले लागलं.
हा, मला नाही लागत नाव काही. एवढा मोठा सरप मा पुढे उभा राहिला पण मला केलं नाही त्यानं काही.
लोक बसली. हा, तसून आली म्हणजे माझी जीव मय करून राहिला. इथून 2 तास घेतात बस काढत.
अवा जीव घाबरून राहिला माझा जीव.
त्यात आपण डाचल वाचल लय मोठं खायला.
डाचल वाचल नाही, एवढ्या गुणाच्या तुम्ही की मला म्हणसान बस म्हणून.
आम्ही गुणाचे असतो नाही.
मग तुम्हाला तर असं वाटतं की काही काही मरते हे.
पण ते मरत नाही ना.
हा पा, ऐकून घ्या.
आमच्या जन्माले पुरते ना.
हा मग तसंच असते. काय म्हणतात त्याले,
मरमर करे ते जन्माले पुरे, वास वास करे ते पटकन मरे.
मरमर करे ते जन्माले पुरे, आणि जो जगजग करे तो बातच मरे. <laughs> माई मन आहे ते.
हम्म.
ज्याला आपण जगजग करतो तो बातच मरते, आणि ज्याला मरमर करता ते जन्माले पुरते. अशी माई गोष्ट चालू आहे आता. काल तिले नळीचा घोट घ्या वाटे, आज तिले मरमर म्हणते. काय करावं आता, मायच अशी म्हणते तर आता मग बाकीचं सोडून द्या. बाकीचं तुम्ही समजदार हा, समजून घ्या. चला लागतो मग आता कामाले. वटी आणि आता एक वटी असतो आणि मग घेतो बकऱ्याले चारा. मग कोण आहे चाला? आता एक वटी असतो आणि घेतो बकऱ्याले चारा. असं या चष्म्यानं इकडे तिकडे दिसते की लय, आणि लावल्याशिवाय डोसकाही शांत बसत नाही उन्हाचं. आता एकच वटी असतो आणि घेतो बकऱ्याले चारा. मग गिवाय कुठे आहे काय माहीत, ठेवायला आहे ना. येचू राहिली पण वटी काही भरून नाही राहिली आणि टाईमही होऊ राहिला. बोंड बोंड फुटेल आहे, एवढी काही फुटेल नाही पराठी आता. जेवढी फुटेल होती तेवढी झाली. आणि टाईम होऊ राहिला तर बकऱ्याले चारा घेणार आहे. आता टाकतो वटीन घेतो बाई चारा. आता हिवा हाय निंबाखाली, निंबाखाली हिवा हाय तो काही पाहिजे नाही, तो हाय बथड. आता करावं तर काय मलाही समजून नाही राहिलं. पण आजच्या तारखेत तर घेणेच आहे गवत. आणि गव्हाला सगळं पाणी द्यायला इकडे, तर जावा कुठे निंबाखाली. काय करावं या पोराचं. आणि किती वाकडचा इवा सांगू राहिली पण ऊन उई नाही जाऊ राहील त्याच्या डोसक्यावरून की इवा आणू दे म्हणून, हे चारा घेईन म्हणून.
डेंजरस असं काम आहे. काही कुकडे यानं सोडला, काही कुकडे पायपानं सोडलं पाणी, तर काही कुकडे स्प्रिंकलर लावले. काही अक्काच चालू आहे याचा बी. गठोडं घेऊन गेली का ती सून?
हो, गोठडी घेऊन गेली माझी.
आईची सून गेली गठोडं घेऊन आणि म्या घेतला चारा हा एवढा पिलायसाठी. आणि म्हातारी बसली गठोड्यावर उचलून द्यासाठी. आता मी काय करू शकतो? मला तर काही काम नाही.
हे जाण बंडीजोड घेऊन, काम काऊन नाही?
कोण्या बंडीजवळ घेऊन जाऊ?
तिकडे.
काम नाही म्हटलं की डोसक्याच्या नसा सनकल्या. काम काऊन नाही? हे घेऊन जा ना तिकडे बंडीवर.
द्या ना.
हो.
ठेवा उचला. अरे बापा.
उचलाच लागते.
एका जणाजवळ ह्याच्यात हे थैल्या बांधून द्या गवतात ती can. Me double एका गटोड्याला येतो.
हो.
मग आपण हे पाईप दोन तीन हे बदलली की येतात तिकडे. ते गटोडे खालीच टाकले, ते बैल होडतात.
हो, बरे टाकले.
2-4 दिवस आता होणार आहे उशीर, कारण की आज बंधूने एवढी शिप मारली अर्धी आणि अर्धी शिप झाली. आता बदलू राहिले टप्पा.
सिंगल आहे, सिंगल आहे का?
आणि कोणाचे चालू आहे सौर पॅनलवर पाणी देणं आणि कोणाचं चालू आहे लाईटवर पाणी देणं. हे ठाकूर काका आले आता लाईट चालू करायला.